चंद्रपुरात थंडी वाढली. वात आणि दम्याच्या आजाराने डोके काढले वर. सांधेदुखी, पाठदुखी, फ्रोझन शोल्डर रुग्णसंख्या वाढली. मागील आठवड्यापासून चंद्रपूर जिल्ह्यात गारठा जाणवू लागला आहे. पहाटे व रात्री तापमानात लक्षणीय घट झाली आहे. या वाढलेल्या थंडीत जुन्या दुखण्यांनी पुन्हा डोके वर काढले आहे. परिणामी सांधेदुखी, पाठदुखी, फ्रोझन शोल्डर, टाचदुखी आणि जुन्या जखमांतील वेदना पुन्हा त्रासदायक बनल्या आहेत. थंडीत विशिष्ट काळजी घेतल्यास त्रास कमी करता येते, असा सल्ला अस्थिरोग तज्ज्ञांनी दिला आहे. थंड हवेत सांध्यातील रक्ताभिसरण कमी होत असल्याने सांधेदुखी व संधिवात, तर थंडीत स्नायू ताणले जात असल्याने पाठदुखी आणि मानदुखी वाढली आहे. यासोबतच फ्रोझन शोल्डर, टाचदुखी आणि जुन्या जखमांतील वेदना वाढीस लागल्या आहेत. रात्री झोपताना आणि पहाटे उबदार कपडे, स्वेटर व मोजे वापरणे, कोमट पाण्याने स्नान आणि थेट थंडीच्या वाऱ्यात जाणे टाळणे, हलका व्यायाम, योगासन किंवा चालणे आदी उपाय गरजेचे आहेत. थंड हवामानामुळे रक्तवाहिन्या आकुंचन पावतात. परिणामी स्नायू आणि सांध्यांमध्ये रक्ताभिसरण कमी होते व वेदना वाढतात. रुग्ण या काळात हालचाल टाळतात, त्यामुळे जुन्या वेदना अधिक तीव्र होतात. विशेषतः ज्येष्ठ नागरिक, मधुमेह व थायरॉइड रुग्ण यांना सांधे आणि स्नायू दुखण्याचा त्रास अधिक होतो. थंडीच्या काळात शरीर गरम ठेवणे, नियमित व्यायाम करणे, स्नायू लवचिक ठेवणे गरजेचे आहे.
मित्र हो, सध्या थंडीचे दिवस आहे. थंडी कडाक्याने वाढली आहे. थंडीच्या दिवसात कुठकुठले आजार होतात ऑर्थोपेडिक्स किंवा अस्थिरोगाच्या संबंधित, हे तुम्हाला मी आज थोडक्यात सांगणार आहे. सहसा थंडीच्या दिवसात अचानक थंडी पडल्यामुळे लोक बाहेर जाणं टाळतात, लोकांची ॲक्टिव्हिटीज कमी होतात, त्याच्यामुळे शरीर अकडणे, जॉईंट्स गोरटणे, गाठरणे आणि त्यामुळे जे वाताचे पेशंट्स, ऑलरेडी जे वाताचे पेशंट आहेत त्यांना तर जास्तच वात होतो, पण इतर पेशंटलाही शरीर दुखणे किंवा सहसा हे टाळायसाठी आपण काय करावे की थंडी वाढल्यामुळे आपली शरीराची पाण्याची गरज कमी होते, तर गरजेपेक्षा थोडं जास्त प्रमाणात पाणी प्यावं. सहसा ते पाणी कोमट असावं. आपला व्यायाम नियमित करावा. थोडा नॉनव्हेजचं प्रमाण आणि प्रथिने कमी खावे. त्याच्यानंतर कोमट पाण्याने स्नान करणे, गरम उबदार कपडे घालणे आणि जिथले जिथे जॉईंट्स दुखतात आपल्या त्यांना थोडी थोडी ऊब देणे. हिरव्या पालेभाज्या ज्या सीझनल पालेभाज्या आहेत त्या खूप प्रमाणात खाव्या, भरपूर प्रमाणात. जवस, तीळ ह्याचे प्रमाण जास्त असावे. बाबळीचं चूर्ण, सहद हे जास्त घेऊ शकतो आपण. आणि डिंक.